नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, मी जास्वंदीची संपूर्ण हार्ड प्रुनिंग केलेली होती आणि बघा आता मला किती छान असा रिझल्ट भेटलेला आहे. मी माझ्या जास्वंदीसाठी कोणते खत दिलेलं आहे आणि जास्वंदीची हार्ड प्रुनिंग केल्यापासून कधी फुले यायला सुरुवात झाली हे तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा माझी जास्वंद आहे आणि ही जास्वंद लावल्यापासून मला खूप छान अशी कंटिन्यू फुले भेटली आणि बघा जास्वंदीला आताही फुले आहेत, कळ्यासुद्धा आहेत, पण जास्वंद बघा खूप पातळ झालेले आहे. म्हणून आता आपण जास्वंदीची हार्ड प्रुनिंग करूया. आणि जर तुम्ही केलेली नसेल, तुमच्या जास्वंदीला फुले येत नसतील तर तुम्ही करून पहा, खूप छान असा रिझल्ट तुम्हाला भेटेल. कारण मी सुरुवात तर रिझल्टपासून केलेली आहे. जास्वंदीची संपूर्ण छाटणी केलेली आहे आणि ही छाटणी कटरनी वगैरे केलेली नाही, तर घरातील सुरीनीच कट केलेला आहे. आणि बघा पंधरा दिवसानंतर किती छान असे फुटवे आलेले आहेत. बघा सगळीकडेच आलेले आहे, सर्व फांद्या त्यांना सगळीकडेच आलेले आहेत. इथे बघा दहा पंधरा दिवसानंतर किती छान असे फुटव्यांची वाढ झालेली आहे आणि फुटवेसुद्धा आता मोठे व्हायला लागलेले आहेत. बघा पानं आता मोठी व्हायला लागले आहेत जास्वंदीचे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुमच्या जास्वंदीला फुले येत नसतील तर तुम्हीसुद्धा हार्ड प्रुनिंग करून पहा, खूप छान असा रिझल्ट येतो. कारण सुरुवातीला मी तुम्हाला रिझल्टच दाखवला माझ्या फुलांचा. आणि इथे बघा हे मी नर्सरीतून खत आणलेलं होतं आणि तेच आता मी जास्वंदीला सुद्धा देते. मागे मी मोगऱ्याला सुद्धा हे खत दिलेलं होतं आणि त्याचासुद्धा खूप छान असा रिझल्ट मला भेटलेला आहे, म्हणून मी जास्वंदीला सुद्धा दिलेला आहे. आणि हे खत दिल्यानंतर मी कुठलंही खत वापरलेलं नाही, तरीसुद्धा एवढा छान असा रिझल्ट मला भेटलेला आहे. म्हणून तुम्हीसुद्धा हे खत देऊन पहा, खूप छान असा रिझल्ट तुम्हाला भेटेल. इथे बघा खत देऊन झाल्यानंतर व्यवस्थित असं मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच पाणी द्या. जास्वंदीला खत देऊन एक महिना झालेला आहे आणि बघा वाढ किती छान अशी झालेली आहे. पानं बघा पूर्णपणे हिरवीगार आणि टवटवीत दिसतात. बघा खूप हेल्दी अशी जास जास्वंदीची वाढ झालेली आहे. आणि बघा किती छान असं सगळीकडेच मस्त भरगच्च झालेले आहे. बघा पानं मस्त हेल्दी हेल्दी झालेले आहेत. आणि हे खत देऊन झाल्यानंतर कुठलंही खत दिलेलं नाही. जास्वंदीला बघा मी संपूर्ण हार्ड प्रुनिंग केल्यापासून खत वगैरे देऊन झालेलं आहे आणि आता बघा जास्वंदीची खूप छान अशी वाढ झालेली आहे. तर छान वाढ होण्यासाठी आपल्याला तीन चार तासाचं ऊन भेटेल अशा ठिकाणी आपली झाडं ठेवावी, म्हणजे छान वाढ होईल आणि फुले कळ्या येण्यासाठी सुद्धा मदत होईल. आणि इथे बघा जास्वंदीला कळ्यासुद्धा यायला सुरुवात झालेल्या आहेत आणि काही दिवसांनी आपल्याला मस्त जास्वंदीची फुले घेता येतील. इथे बघा झाडाची वाढ किती हेल्दी आहे. म्हणून तुमच्या जर जास्वंदीला फुले येत नसतील तर तुम्ही सुरुवातीला कटिंग करा, नंतर त्याला खत द्या आणि अशा ठिकाणी ठेवा जिथे व्यवस्थित झाडाची वाढ होईल, ऊन वगैरे येईल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे कळ्यासुद्धा शंभर टक्के येतीलच.
जास्वंदीची हार्ड प्रुनिंग केल्यापासून जास्वंदीला कोणतं खत दिलेलं आहे आणि जास्वंदीची काळजी वगैरे ते तुम्हाला मी सर्व सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही एकदा नक्की करून पहा माझ्या पद्धतीने, खरंच खूप छान असा रिझल्ट भेटतो. कारण संपूर्ण रिझल्ट तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. आणि बघा आता कळ्यासुद्धा भरपूर मोठ्या झालेल्या आहेत आणि पहिलं फूलसुद्धा येऊन गेलेलं आहे. आता तुम्हाला मी संपूर्ण जास्वंद दाखवते. जास्वंदीच्या झाडाची मी हार्ड प्रुनिंग केल्यापासून आणि फुले येईपर्यंत तीन महिने झालेले आहेत आणि खूप छान असा रिझल्टसुद्धा भेटलेला आहे. तुमच्या समोरच आहे बघा रिझल्ट. आणि उशीर लागतो पण रिझल्ट हा शंभर टक्के भेटतो, म्हणून नक्की करून पहा. आणि जर तुमच्याकडे झाडं जास्वंदीची वगैरे असतील तर नुसतंच बघू नका, तुम्ही करूनसुद्धा बघा. खरंच खूप छान असा रिझल्ट भेटतो, कारण आपण केलं तरच आपल्याला छान असा रिझल्ट भेटेल, म्हणून करूनसुद्धा नक्की पहा. बघा सगळीकडे मस्त अशा भरगच्च कळ्या आलेल्या आहेत आणि छान अशी झाडाची वाढसुद्धा झालेली आहे. माझा आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर Madhuri Terrace and Kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा मस्त छोटीशी बाग बनवा तुमच्याकडे जागा वगैरे असेल तर. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.